तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण निघालो आहे सकाळी सकाळी मुंबईला, आपल्याला आणायची आहे सुकी मच्छी. तर इथं तर मी एकटाच आहे, आपल्याला वाशीला एक मित्र भेटणार, त्याला घेऊ आणि जाऊया. आता मच्छीचा काय रेट चालू आहे तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो. आणि वाजलेत सकाळचे पावणे पाच वाजलेत. चला जाऊया, आपली बघा गाडी, चला जाऊया, निघूया. तर मित्रांनो आता येऊन पोचलो मी वाशीला. तर मित्राला फोन केले, दहा मिनटं झाली, अजून काही येत नाही. बघू आता कधी येतो तो. तर मित्रांनो फायनली वीस मिनटानंतर आपला मित्र आलेला आहे. हे बघा आले बघा, वीस मिनटानंतर आले. हा क्या भाई इतना टाइम?
अरे यार सो गए नहीं. चल तू फिर रखते फिर करते हैं.
त्याला लागली होती झोप. चला जाऊया पुढे, आपण भेटू पुढे. वीस सेकंड रे. तर मित्रांनो फायनली आपण पोहोचलेलो आहोत मुंबईला, शिवडी या ठिकाणी. हा मार्केट शिवडीला आहे, बघू शकता. हा फाटक आहे, लेफ्ट साईडला स्टेशन आहे. तुम्हाला जर ट्रेनने यायचं झालं, हे बघा हे स्टेशन आहे समोरच, हा फाटक आहे आणि समोरच मार्केट आहे. बघा तुम्हाला समोरच दिसत असेल मार्केट. चला, आणि आपल्या मित्राला गाडीतच थांबवलं, इथं पार्किंगचा प्रॉब्लेम आहे, त्याला गाडीतच बसून ठेवलं. मी एकटाच आलो आहे मार्केटला. हे बघा समोरच मार्केट आहे, पूर्ण दोन्ही ठिकाणी मार्केट. हे बघा, हे बघा फुल मार्केट भरले, बघू शकता दोन्ही साईडला मार्केट आहे. हे बघा जवला कर्दी. पुढे जा पुढे जाऊन आपण भाव विचारू कसं काय भाव आहे, आपण घेऊ कर्दी. बघा एकच नंबर कर्दी आहे. कुठल्या तरी एक दुकानात जाऊ आपण. आणि हा मार्केट सकाळी साडेपाच वाजता चालू होतो. तर मित्रांनो आपण पूर्ण पहिला मार्केट फिरू, कुठे आपल्याला चांगलं वाटेल तिथं घेऊ. कर्दी बघा काय आहे भाऊ, साडेतीनशे रुपये. अहो पुढे जाऊन विचारू आपण.
जवला काय भाव? कैसा है? एक सौ बीस रुपये.
यूट्यूब पे जाएगा भाई।
यस.
हाँ क्या इधर देखो, इधर
चाल चाली मारेला है क्या?
रुक जाओ, हमें बेचना नहीं है, हमें यूट्यूब पे एकदम फायरिंग में होने का है। ये जवला है एक सौ बीस रुपये का बासमती का टुकड़ा है। ये बासमती है, बासमती कर दिए साढ़े तीन सौ का भाव है, लेकिन कलमजोर है एकदम, एक नंबर है, बड़े दाने वाला लाल तांबड़ा.
कर्दी. तर मित्रांनो, इथं कर्दी दाखवतो, साडेतीनशे रुपये बोलतो, पण ओला माल आहे, ढिला माल है?
नहीं नहीं नहीं, सूखा है, लेकिन थोड़ा क्या होता है, सुबह से धंधा लगाओ ना तो थोड़ा ओले टाइप का होता है ऐसा.
तो ज़्यादा लेगा तो कम होएगा ना? चालन मारेला नहीं है.
नहीं मारेला है,
हम्म.
इधर चालन मार के लगाते हैं हम लोग, जैसे वैसा फिर एक आध किलो बेचना रहता है तो फिर भी चालन लगाना पड़ता है.
तर मित्रांनो, आपण इथं कर्दी घेतलेलं आहे, आपले सुकट चार किलो घेतलेलं आहे इथं. आणि
इसमें चार किलो वजन कर दूं? बड़ा वाला, अच्छा वाला पीस.
हा, एक किलो अलग करू ना.
एक किलो अलग कर दूं?
तीन किलो. तर मित्रांनो, आपण सुकट घेतलेलं आहे तीनशे वीसने किलोनी, आपण चार किलो घेतलेले आहे. तर हे पण एकच नंबर आहे. बघू, एकशे तीस रुपये बोलतात, बघू किती कमी होतात. तर मित्रांनो, आपण इथून जवला पण घेतलेला आहे, अं, एकशे दहाने घेतलेला आहे. एकशे दहाने आपण सात किलो घेतलेला आहे जवला. तर पुढे बघू, आपल्याला वाकटे घ्यायचे, भरपूर काय घ्यायचं आहे.
कै किलो है हम ना जाने. एरिया दे, एरिया भर के दे.
तर मित्रांनो, समोरच आपलं जवला भरा काम चालू आहे. आणि इथं बघा, दांडी दांडी सुकट बोलतो ना ते आहे, दोनशे रुपये किलो बोलतात. हे बघा, एकच नंबर आहे, दोनशे रुपये किलो. तर बघू किती घ्यायचे. तर मित्रांनो, आपण हे दांड दांडी जे आहे दोन किलो सांगितले, दोनशे रुपये किलो आहे. चांगली कडकवाली दांडी आहे, खराब नाही, मग एकच नंबर आहे.
मित्रांनो, आपला जवला आणि सुकट घेऊन झालेला आहे. एकच नंबर आहे. आपल्या मांदेली विचारायचे, मांदेली कशी आहे? मांदेली कशी आहे?
नंदनी डेढ़ सौ रुपये किलो, एक नंबर बढ़िया माल. किधर है मुझे साफ माल दीजिए. लो ना दस रुपया. देखो जेब में, पर्स में.
तर मित्रांनो, आपण इथं मांदेली घेतलेले आहेत.
तीन तो बोला हो.
दोन किलो मांदेली घेतले, दीडशे रुपये किलो आहेत मांदेली. तर मित्रांनो, आपण इथं घ्यायला आलो ढोमी आणि ढोमी बघू शकता, एकच नंबर मोठे मोठे. तर माझ्या हातापासून बघू शकता किती मोठे आहेत ढोमी. आणि दोनशे रुपये किलोने दिलेत आपल्याला, दोनशे वीस बोलत होते, दोनशे रुपये. आपण चार किलो घेतलेत ढोमी. आणि बघा, इथं सर्व प्रकारची मच्छी भेटेल. सुकट आहे. और भाई? <laughs> सुरमई आहे, इथं वाकटे आहे आणि छोटेवाले दांडे आहे. आपण मोठे घेतले, हे छोटेवाले दांडे आहे. बोंबलांचा भाव जरा टाईटच आहे. बघूया, पुढे जाऊन विचारू आपण बोंबलांचा भाव काय आहे ते. छोटे एक एक पीस भरायला लागले. तर मित्रांनो, इथं बघू शकता वावीचं खारं पण आहे. अडीचशे रुपये किलो बोलतात हे. बघू कधी कमी करतात. बागडे, खाडे बागडे आहेत. आणि हे बघा खारे बागडे. हे कसं बोला?
वो एक सौ अस्सी रुपये डजन है.
एकशे ऐंशी. हो,
ये डेढ़ सौ रुपये डजन है.
हे एकशे ऐंशी आहे. आणि वाम आहे, बघू काय आहे. तर मित्रांनो, आपण एक किलो वावीचा खारा घेतले आणि एक डझन तेवले बांगडे घेतले, दीडशे रुपये डझन आहे. आणि वावीचा खारा अडीचशे रुपये आहे. बघू किती होतात. तर मित्रांनो, आपण इथं वाकटे घेतलेले आहेत, साडेपाचशे रुपये किलो वाकटे. वाकटे आणि बोंबलेला भाव जरा टाईटच आहे. साडेपाचशे रुपये घेतलेले आहे, एक किलो वाकटे घेतलेले आहे. चला, तर मित्रांनो, आपण इथं बॉम्बेल घेतलेला आहे. हे अख्खा गट्टा घेतलेला आहे, त्याला पिंडी बोलतात. पिंडी घ्यायला तर चारशे रुपये आहे आणि असे खुल्ले तुम्हाला असे खुल्ले घेतले तर ते सहाशे रुपये आहेत. म्हणजे ते लोक असे म्हणजे यातून निवडून निवडून असे ठेवतात, छोटे मोठे, तेव्हा ते मोठे आहेत, ते छोटे आहेत. हे चारशे रुपये असतील, ते सहाशे रुपये असतील. आणि तुम्ही पिंडी घेतली अख्खी तर तुम्हाला चारशे रुपयात पडेल. आता आपण साडेसहा किलोची पिंडी घेतलेली आहे इथं. हे बघा, गोणीत भरले, त्याला पेमेंट करू आणि जाऊ. तर मित्रांनो, आता एवढा मला आपल्याला एकट्याला न्यायचं आहे. एक एक चक्कर आपण पोचून आलो गाडीमध्ये, एक चक्कर पोचून आलो गाडीमध्ये. ते एवढा एकट्यालाच घेऊन जातो, कारण का मित्र गाडीमध्येच बसले. चला तर मित्रांनो, फायनली माल टाकून झालेला आहे. एकट्याला माल आणायला लागला, हालत खराब झाली आहे बघा. माल सर्व भरले गाडीमध्ये आपण, पाठीमागे ठेवले, हे पूर्ण भरले आणि यात बॉम्बेल घेतले. आणि हे बघा बसले आरामात. हे काय आला नाही, गाडीतच बसला होता नाही पाहून. तर मित्रांनो, फायनली आपण घरी आलेलो आहे. हा तुम्हाला दाखवतो आपण काय काय घेऊन आलो आहे. आणि हे बघा, हे सिक्युरिटी गार्ड बसले, ह्याच्यावर लक्ष द्यायला, कुत्रा वगैरे आल्यावर मारायला. तुम्हाला सांगतो काय काय आणले आपण. हे बॉम्बील आणलेत, हे चार ते पाच किलो बॉम्बील आहेत. आणि सुकट आहे तीन किलो, जावला आहे चार किलो. या साईडला पेटी वाकटी आणले एक किलो आहे, बांगडे आहेत, बस वावीचा खारा आहे, वावीचा खारा आणले, एकच नंबर आहे, खारा आहे मस्त आहे. आणि मांदिले आहेत, मांदिले दोन किलो आणलेत आणि दांडी पण दोन किलो आणलेत आपण. ही ढोमी तर एकच नंबर आहे, एक एक ढोमी बघा किती मोठा आहे. हे चार किलो आणलेत आपण ढोमी. हे सर्व सुकट मस्तपैकी उन्हामध्ये ठेवलेत. एकच नंबर. आणि ते बघा, ते सिक्युरिटी गार्ड बसलेला आहे, कुत्रा आल्यावर मारायला मस्त दांडूक घेऊन बसले ते. होय मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चला या व्हिडिओला इथंच थांबवतो. चला बाय.